पट्टेदार वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार झाल्याची घटना रविवारी चिमूर तालुक्यातील शिवरा गावात घडली. नीलकंठ भुरे असे मृतक शेतकऱ्याचे नाव आहे. चिमूरमध्ये एका महिन्यात ही दुसरी घटना आहे. यामुळे नागरिकांमध्ये वन विभागाच्या विरोधात तीव्र संतापाची लाट बघावयास मिळत आहे. तर मागील अठ्ठेचाळीस तासात चंद्रपूर जिल्ह्यातील ही तिसरी घटना आहे. प्राप्त माहितीनुसार नीलकंठ भुरे हे रविवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास शेतामध्ये गेले असता पट्टेदार वाघाने त्यांच्यावर अचानक हल्ला करून त्यांना जागीच ठार केले. नीलकंठ भुरे हे सायंकाळी घरी परत न आल्याने नातलग आणि गावातील नागरिकांनी शेतामध्ये जाऊन पाहिल्यानंतर ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती वनविभागास मिळताच घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा करण्यात आला. वाघाचा आणि वन्य प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा, तसेच तात्काळ आर्थिक मदत करून परिवारातील एका सदस्याला वन विभागात नोकरी देण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. मागणी मान्य न केल्यास दोन दिवसात पुन्हा रस्ता रोको आंदोलन करणार असा इशारा गावातील आजी माजी सरपंच तथा गावकऱ्यांनी वन विभागाला दिला आहे.